नमस्कार मंडळी, आज आपण कच्च्या पपईची चटणी बघणार आहोत. तर याला गुजरातमध्ये samaroh म्हणतात. तर ही एक गुजराती डिश आहे. गुजरातमध्ये फाफडा तसेच समोसासोबत ही चटणी आवर्जून बनवली जाते आणि खाल्ली जाते, परंतु आता सर्वत्रच ही चटणी आपल्याला बघायला मिळते. तर ही चटणी कशी बनवायची आहे, रेसिपी हेल्दी आहे तितकीच टेस्टी आहे. तर त्यासाठी आपल्याला कच्ची पपई घ्यायची आहे. तर आज आपण कच्च्या पपईची चटणी तयार करणार आहोत. तर आता आपण चटणी बनवायला अर्धी पपई वापरणार आहोत. तर आता यातील ज्या बिया आहेत त्या पूर्णपणे काढून टाकायच्या. चमच्याच्या साहाय्याने पूर्ण आतील भाग जो आहे थोडासा खरडून खरडून काढायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये जो कडवटपणा असते तो निघून जाईल. पपईतील पूर्ण बिया काढून टाकलेल्या आहे. आता साल काढायची. तर जो हा हिरवा भाग आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा. चटणी बनवायला अगदी सोपी आहे. कच्च्या पपईची सुद्धा वेगवेगळी रेसिपी आपण बनवू शकतो, जसं की वेगवेगळ्या चटण्या, भाजी आणि जीही काही रेसिपी आपण या पपईपासून बनवणार आहोत बनवणार आहात तर ती खूप हेल्दी होणार आहे आणि टेस्टी होणार आहे. पपईची साल काढून झालेली आहे. तर याचे आता मी दोन ते तीन छोटे तुकडे करणार आहे आणि जाड किसणीने किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पपई किसून घ्यायची आहे. तर बघा, किस तयार झालेला आहे. मस्त सुटा सुटा आणि मोकळा मोकळा किस तयार झालेला आहे. कच्च्या पपईची चटणी तयार करायला काय साहित्य पाहिजे तर ते बघू. तर चार ते पाच हिरवी मिरची कमी तिखट मी घेतलेली आहे, कढीपत्ता, हळद, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्ध्या लिंबाचा रस, एक ते दोन चमचे साखर आणि चवीनुसार मीठ, तसेच फोडणीसाठी तेल. तर एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकायची. जिरे मस्त तडतडायला लागलेले आहे. कढीपत्ता थोडासा मी बारीक कापून टाकलेला आहे. तर मिरच्या जास्तच टाकलेल्या आहे, कारण मिरच्या मस्त फ्राय करून झाल्यानंतर त्या अशाही खायला छान लागतात. आता आपण हिंग टाकलेला आहे. यामध्येच तुम्ही मीठसुद्धा टाकू शकता, म्हणजे यामध्ये मीठ टाकल्यानंतर ते मीठ मिरच्यांमध्ये जाते आणि तोंडी लावायला आपण हे मिरच्या घेऊ शकता. आता हळद टाकलेली आहे. काही सेकंद आपण हा मसाला फ्राय करून घेतलेला आहे. सर्व मसाला मस्त परतून झालेला आहे. त्यानंतर किस टाकायचा.
गॅस मीडियम ठेवायचा आणि व्यवस्थित किस परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. किस जास्त शिजवायचा नाही, फक्त तो वाफवला गेला पाहिजे, त्यातील जो कच्चापणा आहे तो निघालेला पाहिजे. आता चवीनुसार मीठ टाकायचं, साखर टाकायची आणि लिंबूचा रस टाकायचा आणि एक ते दोन मिनिट किस शिजून घ्यायचा. तर अतिशय चविष्ट, हेल्दी आणि टेस्टी अशी ही चटणी तयार होते. फक्त फाफडा किंवा समोशासोबत ही चटणी न खाता तुम्ही जेवणातही ही चटणी घेऊ शकता आणि जेवणासोबत तोंडी लावायला तिचा वापर करू शकता. तर चटणी मस्त शिजून तयार झालेली आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर माझ्या चॅनलशी जोडून राहा. जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. कच्च्या पपईची चटणी तयार झालेली आहे आणि ती आता गरमागरम सर्व करून घेत आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता त्या शहराचं नाव अवश्य कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.